2026ची मकर संक्रांत कशा पद्धतीनं साजरी करायची हेच मी तुम्हाला थोडक्यात हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. संक्रांतीचा पुण्यकाळ दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी, म्हणजे तुम्ही सूर्यास्तापर्यंत संध्याकाळपर्यंत वाण देऊ शकता. सूर्याचे मकर संक्रमण बालव कर्णावर होत असल्याने वाहन वाहक असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतलेली आहे. या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायला चालत नाही. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजातीची आहे. आभूषणामध्ये मोती धारण केलेले आहे. पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेने पाहत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या वर्षीची मकर संक्रांत साजरी करायची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.